ऐका ऐका ऐका, गावात ज्यांचे पंचवीस वर्षाच्या वरल्या लोकांचे लग्न झाले नाहीत अशा पोरायनं सकाळी दहा पर्यंत आणि संध्याकाळी पाच ते संध्याकाळी सात पर्यंत रस्त्यानं गावाच्या पांदीला हिंडणं प्रतिबंधित केलं आहे हो. कारण शेतात जाणाऱ्या बाया, वापस येणाऱ्या बाया त्या पोरायला बघून घाबरायल्यात हो. या दौंडीच्या माध्यमातून सांगणं आहे, जरी लग्न झाले नाही तरी धीर हारू नका मित्रांनो, पण शेताला जायच्या यायच्या रस्त्याला बसू नका, कारण बाया घाबरायल्यात, तुमच्या भेसूर नजराला भ्यायल्यात. त्याच्या पायी तुम्ही गावच्या रस्त्यावर, कट्ट्यावर, चावडीवर बसू नका हो. असं जर आढळलं दौंडी दिल्यापासून तर त्याचं लग्न पुढील पंचवार्षिक योजनेपर्यंत थांबवण्यात येईल हो.